अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. जया एकादशी का साजरी केली जाते? जया एकादशी या माघ महिन्यात येणाऱ्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या मागील पौराणिक रहस्य काय आहे, पौराणिक कथा काय आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. पद्मपुराणात भगवान श्री कृष्णाचे शब्द सांगितले आहेत, ज्यात असे म्हटले आहे की जो कोणी या एकादशीचे म्हणजेच जया एकादशीचे व्रत पाळतो त्याला वेदनादायक पिशाच जीवनापासून मुक्ती मिळते. राजा हरिश्चंद्रांबद्दल तर आपणा सर्वांना माहीतच आहे. राजा हरिश्चंद्रांनीही जया एकादशीच्या दिवशी उपवास करून आपल्या जीवनातील घटना आत्मसात केल्या होत्या. तर अशी ही माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येणाऱ्या एकादशीला जया एकादशी म्हणतात. पुराणातही या एकादशीचे महत्त्व हे फार मोठे असे सांगितले आहे. धार्मिक ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूत आणि पिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते आणि जया एकादशीला या आश्रित जगांपासून मुक्ती मिळते असे म्हटले आहे. हे पहा, आपणा सर्वांना माहीतच आहे की आपल्या धर्मामध्ये जन्म मृत्यूचा जो कालचक्र सांगितलेला आहे तर त्यामध्ये मृत्यूनंतर जिवंत असताना त्या व्यक्तीने जर काही पुण्य न करता पापकर्म केले असतील तर त्याची शिक्षा म्हणून मृत्यूनंतर त्याच्या कर्मानुसार त्याला भूत किंवा पिशाच योनीमध्ये जावे लागते आणि तिथे असह्य अशा वेदना त्याला सहन कराव्या लागतात, त्यांना मोक्ष मिळत नाही. तर मग अशा वेळी अशा त्रासांपासून मुक्ती मिळण्यासाठी, भूतपिशाच यांपासून मुक्ती मिळण्यासाठी आणि मोक्ष भेटण्यासाठी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची अशी आहे. तसेच हे जे भूतपिशाच योनीमध्ये जे असतात त्यांची बाधा जिवंत व्यक्तींना सुद्धा होऊ शकते, तर त्यांनीही संरक्षणासाठी भूतपिशाच या बाधांपासून संरक्षण भेटावे यासाठी भगवान विष्णूंची सर्वोच्च अशी सेवा म्हणून हे एकादशीचे व्रत नक्की करावे. जया एकादशीचे व्रत पूर्ण विधीपूर्वक पाळल्यास आणि भगवान विष्णूंची अगदी भक्तिभावाने, निष्ठेने, श्रद्धेने भक्ती केल्यास भगवान विष्णूंचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो असे म्हटले जाते आणि यासोबतच या व्रताने सर्व पापांपासून मुक्तीही मिळते. पौराणिक कथेनुसार हा दिवस खूप शुभ मानला जातो. भगवान श्रीकृष्णांनी या व्रताबद्दल युधिष्ठिरांना सांगितले होते की हे व्रत केल्याने ब्रह्मदेवाच्या हत्येसारख्या पापांपासून देखील मुक्ती मिळते.
हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्यास त्याला भूतप्रेतांचा त्रास सहन करावा लागत नाही असेही मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया जया एकादशीची पौराणिक कथा काय आहे, काय महत्त्व आहे, काय इतिहास आहे जया एकादशीचा. एका आख्यायिकेनुसार एकदा देवांनी स्वर्गातील नंदनवनात एक उत्सव आयोजित केला होता. या उत्सवात सर्व ऋषीमुनींनाही आमंत्रित करण्यात आले होते. या महोत्सवात गंधर्व व गंधर्व मुलींचा नृत्य व गायनाचा कार्यक्रम देखील होता. उत्सवादरम्यान अचानक पुष्यवती नावाच्या नर्तिकेची मल्यवान नावाच्या गंधर्वावर नजर पडली आणि तिला तो खूप आवडला. यानंतर दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. पुष्यवती आणि मल्यवान हे एकमेकांकडे बघण्यात इतके तल्लीन झाले होते की आपण उत्सवात उपस्थित आहोत हे त्यांच्या लक्षातही आले नाही आणि दोघेही आपली मर्यादा ओलांडून जवळ आले. हे पाहून उत्सवात उपस्थित असलेले सर्वच अस्वस्थ झाले. यानंतर इंद्रदेवांना खूप राग आला. इंद्रदेवाने पुष्यवती आणि मल्यवान यांना शाप दिला की ते पिशाच जगात भटकतील आणि आतापासून त्यांना स्वर्गात स्थान मिळणार नाही. यानंतर ते दोघेही मोक्ष शोधण्यासाठी हिमालय पर्वतरांगांमध्ये पिशाचांच्या रूपात भटकू लागले. दोघांनाही आपल्या चुकीबद्दल खूप पश्चाताप झाला होता आणि नारद मुनींनी त्यांना माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूचे ध्यान करण्यास सांगितले. हे त्यांना पिशाच योनीतून मुक्त करेल असा त्यांना सल्ला दिला. यानंतर त्यांच्या विनंतीवरून पुष्यवती आणि मल्यवान यांनी या तिथीचे व्रत ठेवले आणि विधी केली, ज्यामुळे त्यांना पिशाच प्रजातीपासून मुक्तता मिळाली. यामुळेच जया एकादशीच्या दिवशी पिशाचांच्या दुनियेत भटकणाऱ्या लोकांना मुक्ती मिळते आणि त्याचवेळी पितरांनाही सुख मिळते असे म्हणतात. याशिवाय वैकुंठधामामध्ये श्रीहरींच्या चरणी निवास करता येतो, अशी या एकादशीची पौराणिक कथा आहे. तुम्ही देखील तुमचे जीवन जगत असताना भूतप्रेत यांची बाधा होऊ नये, त्यांच्यापासून संरक्षण भेटावे यासाठी हे जया एकादशीचे व्रत नक्कीच करा. आणि जया एकादशीचे व्रत हे व्रतकथा ऐकल्याने पूर्ण होत असते, तर व्रतकथाही त्या दिवशी नक्कीच ऐका. तसेच तुमच्या कळत न कळत झालेल्या पूर्व सर्व पापांपासून तुम्हाला या व्रताने मुक्ती मिळेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्रत तुम्ही करू शकताल किंवा नाही तरी पण भगवान श्री विष्णूंचे नामस्मरण मात्र अखंड करत राहा. तर भगवान श्री विष्णू सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.